अलीकडे हळूहळू माणुसकी ही संपुष्टात चाललेली आहे, परंतु असं असलं तरी थोडी का होईना काहीतरी माणुसकी अजूनपर्यंत शिल्लकच आहे. आपण शाळेत असताना अनेक चांगले विचार शिकलो आहोत. तर हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. करोडो लोकांनी आतापर्यंत या व्हिडिओला पाहिलेला आहे, तर अनेकांनी या व्हिडिओला लाईकसुद्धा केलेला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक शाळकरी विद्यार्थी आपल्या डब्यातील चपाती रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांना खायला देत आहे. तर ही खरी माणुसकी या विद्यार्थ्याला कळाली अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत. जर या कुत्र्यांना चपाती दिली तर आपण उपाशी राहणार असं माहीत असून सुद्धा या मुलाने केलेली मदत अनेक नेटकऱ्यांना आवडलेली आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक शाळकरी मुलगा एका चौकात उभा आहे. तिथे त्याला दोन भटकी कुत्री दिसल्यानंतर अक्षरशः त्यांनी आपल्या डब्यातील चपाती त्यांना खाऊ घातली. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे दोन कुत्री अगदी भुकेने व्याकुळ झालेली आहेत. त्यानंतर त्यांनी आपल्या डब्यातील चपाती त्या कुत्र्यांना खाऊ घातली. मोठ्यांचा आदर करणे, अडलेल्यांना मदत करणे, उपाशी प्राणी आणि व्यक्तींना आपल्या अन्नातील अन्न हे देणे असे मूलभूत गुण आपल्याला शिकवले जातात, परंतु अनेकांना हे गुण अवगत होत नाहीत. परंतु या शाळकरी मुलाने केलेली कृती करोडो लोकांना आवडलेली आहे.